आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. 15 से 19 अगस्त तक पूरे 5 दिन 80 से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ
पंतप्रधानांच्या हस्ते होणार नव्या वंदे भारतचा शुभारंभ. बेळगाव ते बेंगलोर या वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेचे स्वप्न येत्या रविवार दिनांक 10 रोजी प्रत्यक्षात उतरणार आहे. त्या दिवशी पंतप्रधानांच्या हस्ते KSR Bangalore Belgaum Vande Bharat express railway शुभारंभ केला जाणार आहे. भारतीय रेल्वे कर्नाटकातील रेल्वेच्या पायाभूत सुविधांमध्ये आधुनिक सेवांची भर घालून त्यांचे जाळे वाढवत आहे. सध्या वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेच्या 10 जोड्या कर्नाटकामधून विविध ठिकाणी प्रवाशांची कार्यक्षमता आणि आरामदायकता वाढवत आहेत. उत्तम प्रवास अनुभव प्रदान करण्याच्या वचनबद्धतेचा एक भाग म्हणून भारतीय रेल्वे प्रादेशिक संपर्क आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी या अत्यंत जलदगती रेल्वे सेवांचा आणखी विस्तार करीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवार दिनांक 10 रोजी सकाळी 11:15 वाजता बेंगलोर येथे तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. या तीन वंदे भारत रेल्वे गाड्यांमध्ये KSR Bangalore ते बेळगाव विशेष रेल्वे याचा प्रमुख समावेश आहे. मच्छे येथे नवविवाहितेच्या आत्महत्येमुळे खळबळ.
अवघ्या 4च महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या मच्छे गावातील एका विवाहितेचा मृतदेह संशयास्पद रीतीत आढळून आला आहे. त्यामुळे गावात खळबळ माजली आहे. अनिता निलेश नंद्याळकर, वय 25, ही घरात लटकलेल्या अवस्थेत आढळली. अनिताचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळल्यानंतर तिच्या कुटुंबाने तिचा पती निलेशवर हत्येचा आरोप केला आहे. पिझ्झा हटमध्ये काम करणाऱ्या अनिता आणि निलेश यांचा प्रेमविवाह अवघ्या 4च महिन्यापूर्वी झाला होता. मात्र त्यानंतर आता अनिताने आत्महत्या केल्यामुळे या प्रकरणाचे गूढ वाढले आहे आणि आता पोलीस तपास सुरू करण्यात आला असून प्रारंभी निलेशवर संशय असल्याची प्रतिक्रिया पोलीस खात्याने व्यक्त केली आहे. कन्नड सक्ती विरोधी मोर्चासाठी मार्केट यार्ड येथे जागृती. कन्नड सक्तीच्या विरोधात मध्यवर्ती महाराष्ट्र किरण समितीने सोमवार दिनांक 11 रोजी भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे. हा मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार आंबेवाडी, मण्णूर तसेच मार्केट यार्ड येथे झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आला. तालुका महाराष्ट्र किरण समितीचे कार्याध्यक्ष RM Chougule यांच्या उपस्थितीत गुरुवारी रात्री जागृती बैठक घेण्यात आली. आंबेवाडी येथे झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी तालुका पंचायत सदस्य शिवाजी राक्षे होते. सोमवारच्या मोर्चाला सर्व ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर मार्केट यार्ड येथील व्यापारी, शेतकरी आणि कामगारांनी सोमवारच्या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. स्मार्ट न्यूजतर्फे रक्षाबंधन सोहळा साजरा. स्मार्ट न्यूज आणि बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिर यांच्या संयुक्त सहकार्याने रक्षाबंधनाचा सोहळा साजरा करण्यात आला. प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या सदस्यांनी यावेळी रक्षाबंधन साजरे केले, तसेच रक्षाबंधनाचे महत्त्व देखील सांगितले. स्मार्ट न्यूजचे संपादक उपेंद्र बाजीकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ब्रह्मकुमार श्रीकांत भाईजी यांनी यावेळी कार्यक्रमाचे संयोजन केले. कार्यक्रम संयोजनासाठी राजेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली लोकेश राजपूत, जितेंद्र राजपूत, सचिन चौगुले, प्रवीण तोगले यांच्यासह इतर सदस्यांनी सहकार्य केले. बेळगाव मीडिया असोसिएशन आणि प्रजापिता ब्रह्माकुमारी यांच्या वतीने रक्षाबंधन सोहळा साजरा. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय तसेच बेळगाव मीडिया असोसिएशन यांच्या वतीने शहापूर बॅरिस्टर नाथपै चौक येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शहापूर पोस्ट कार्यालयातील कर्मचारी तसेच पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर टपाल कार्यालयाचे पोस्टमास्टर SP Kamble तसेच ब्रह्मकुमार काशीनाथ भाई हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विचार व्यक्त केले. यावेळी श्रीकांत काकतीकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. स्मार्ट न्यूजचे संपादक उपेंद्र बाजीकर यांनी प्रास्ताविक केले. आभार प्रदर्शन हिरालाल चव्हाण यांनी केले. ब्रह्माकुमारी सुमन, ब्रह्माकुमारी प्रमिळा, ब्रह्माकुमारी शकुंतला, ब्रह्माकुमारी मंजुळा यांच्याबरोबर सविता जौलार, संजय चौगुले, हरीश दिवटे, उमेश राऊळ, अन्य सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
BK model English medium स्कूलमध्ये रक्षाबंधन साजरे. बेळगाव एज्युकेशन सोसायटी संचालित BK model English medium स्कूलमध्ये शनिवारी राखी पौर्णिमेचा सोहळा साजरा करण्यात आला. आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरा झालेला हा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. यावेळी विद्यार्थी वर्गाने रक्षाबंधन कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतला होता. पूर्व प्राथमिक वर्गापासून ते दहावीपर्यंतच्या वर्गातील विद्यार्थिनींनी वर्गबांधवांना राखी बांधून आनंदाने सण साजरा केला. तसेच भाऊ या नात्याने विद्यार्थी वर्गाने बहिणींना पेन, पेन्सिल, चॉकलेट अशा वस्तूंची भेट दिली. शाळेच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांनी राखी पौर्णिमेचे महत्त्व सांगितले. कार्यक्रम संयोजनासाठी शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. त्याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.